Hi, welcome back. तुम्ही जर कधी स्वतःचं पुस्तक लिहिण्याचा विचार केला असेल पण कुठून सुरुवात करावी हे कळत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. पूर्वी जेव्हा लोक पुस्तक प्रकाशित करायचे तेव्हा एखाद्या मोठ्या पब्लिशिंग फर्मला अप्रोच करून बुकची आयडिया पिच करून त्यांना कन्व्हिन्स करणे हा एकच ऑप्शन होता आणि या प्रोसेसमध्ये त्या फर्मकडे पूर्ण कंट्रोल असायचा फॉर एडिटिंग, प्रूफ रीडिंग किंवा इवन रिजेक्टिंग your idea. पण आज विथ टेक्नॉलॉजी he process पण सिम्पल झाली आहे with platforms like Amazon KDP. KDP म्हणजे किंडल डिरेक्ट पब्लिशिंग. हा ॲमेझॉनचा एक प्लॅटफॉर्म आहे जो यूज करून तुम्ही स्वतः पुस्तक लिहून पब्लिश म्हणजे प्रकाशित करू शकता, विकू शकता, कुठल्याही पब्लिशिंग फर्म्सला अप्रोच न करता. संपूर्ण प्रोसेस ॲमेझॉन थ्रू होत असल्याने it's online and free. ॲमेझॉनचं global footprint असल्याने तुमच्या पुस्तकाची रीच पण जास्त असते आणि सिन्स it's self-publishing, रायटरकडे पूर्ण कंट्रोल राहतो बुकचा. Also it's print on demand, म्हणजे तुमची बुक कोणी ऑर्डर केली तरच प्रिंट केली जाते. So there are no wasted copies. And last, royalties, म्हणजे यातून पैसे कसे कमवायचे, ज्याबद्दल मी व्हिडिओच्या एंडला डिटेल्स देणार आहे. So let's jump into the process. First step is पुस्तक लिहिणे. तुमच्या नॉलेज आणि इंटरेस्टनुसार तुम्ही पुस्तक लिहिण्यासाठी शैली निवडू शकता, जसं कादंबरी, इतिहास, कॉमिक बुक्स, पोएम्स एक्सेट्रा. हा व्हिडिओ फक्त पब्लिशिंग प्रोसेसवर फोकस करण्यासाठी आणि शॉर्ट ठेवण्यासाठी let's assume की तुमचं पुस्तक रेडी आहे इन ऑनलाईन फॉर्मॅट, म्हणजे वर्ड डॉक्युमेंट किंवा PDF, आणि तुम्ही एक सुंदर कॅची कवर पेज पण तयार केलं आहे जे तुमच्या बुकचं फ्रंट पेज राहील. Next is account setup. तुमचं जर ॲमेझॉन अकाउंट ऑलरेडी असेल तर KDPसाठी सेम युजर नेम आणि पासवर्ड यूज करता येतो. ॲमेझॉन अकाउंट नसेल तर ते पहिले क्रिएट करावं लागेल. Moving to book details. KDP सध्या तीन फॉर्मॅट सपोर्ट करतं: hardcover, paperback and ebook. Hardcover आणि पेपरबॅकमध्ये फरक हा की हार्डकवर बुकचं फ्रंट पेज कडक कार्डबोर्डचं असतं आणि हेन्स मोर स्टर्डी, आणि ई बुक म्हणजे फक्त किंडल ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये वाचता येणारी. मराठी लँग्वेज सपोर्ट सध्या फक्त ई बुक फॉर्मॅटमध्ये आहे. KDPचा फॉर्म भरताना हे काही इम्पॉर्टंट फील्ड्स आहेत. First, book title and book cover. हे दोन्ही अतिशय इम्पॉर्टंट आहेत, कारण कुठलंही पुस्तक विकत घेताना बुकचं फ्रंट पेज अपिलिंग असेल तरच आपण ते घ्यायचा विचार करतो. म्हणून बुक लिहिण्या इतकंच महत्त्वाचं आहे बुकचं कवर पेज म्हणजे फ्रंट पेज डिझाईन करणे किंवा एखाद्या आर्टिस्टकडून करून घेणे to make it look very interesting. Second, description. यामध्ये तुमच्या पुस्तकाची एक शॉर्ट समरी पाहिजे ज्याने वाचण्याला उत्सुकता निर्माण होईल. 2 ते 3 ओळीमध्ये समराईज करा की बुक कशाबद्दल आहे and how it is different. Third, keyword किंवा टॅग्स. ही प्रोसेस ऑनलाईन असल्याने the only way लोकांना तुमचं बुक सर्च रिझल्ट्समध्ये दिसू शकेल is through keywords.
ॲमेझॉनवर सर्च करताना जे शब्द लोकांनी वापरल्यावर तुमचं पुस्तक सजेशनमध्ये दिसलं पाहिजे असे 8 ते 10 टॅग्स तुम्ही एंटर करू शकता. फॉर एक्झाम्पल, तुमचं पुस्तक जर ट्रेकिंग किंवा हायकिंगबद्दल असेल तर हे एक्झाम्पल कीवर्ड्स असू शकतात. Next is book size. Amazon काही लिमिटेड ऑप्शन्स देतं फॉर बुक सायझेस. तुमच्या बुक टाईपवर बेस्ड एक साईज तुम्ही सिलेक्ट करू शकता. एक इम्पॉर्टंट टिप, ज्या बुक साईजला एक्सटेंडेड डिस्ट्रीब्युशन सपोर्ट आहे तो साईज सिलेक्ट केला तर तुमच्या बुकला जास्त रीच मिळू शकतो. And last is book price, म्हणजे बुकची किंमत. तुमचं book type, number of pages, location एक्सेट्रावर based Amazon KDP तुमच्या बुकसाठी एक मिनिमम प्राईस सजेस्ट करतं. तुम्ही थोडा मार्केट रिसर्च करून ही व्हॅल्यू ॲक्सेप्ट किंवा चेंज करू शकता. अँड फायनली, तर मग KDP through पैसे कसे कमवायचे? KDP लेखकाला रॉयल्टी इन्कम ऑफर करतं. एकदा बुक पब्लिश झालं की प्रत्येक बुक सेल मागे एक रॉयल्टी रायटरला मिळते, which is a fixed percentage. For example, जर तुमचं पुस्तक $10ला प्राइस्ड असेल तर विथ 20% रॉयल्टी रेट तुम्हाला $2 इन्कम मिळू शकतो फॉर एव्हरी बुक सेल. He amount very करते based on location, delivery cost, book type etcetera. So तुमचा रिसर्च नक्की नीट करा. Thanks for watching. तर मग कधी प्रकाशित करताय तुमचं पुस्तक? ही माहिती उपयोगी वाटली असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा.